श्री क्षेत्र नृसिंहवाडी येथे श्रावणी नारळी पौर्णिमा मोठ्या उत्साहात संपन्न झाली. महाराष्ट्रासह गोवा, कर्नाटक आदी राज्यातून भाविक दर्शनासाठी आले होते. नारळी पौर्णिमेनिमित्त पहाटेपासूनच भाविकांनी येथील दत्त मंदिरात हजेरी लावण्यास सुरुवात केली. श्रावण महिन्यातील तिसरा श्रावण सोमवार आणि नारळी पौर्णिमा हा दुहेरी योग साधून भाविकांनी दत्तदर्शन घेतलं, तर शेकडो भाविकांनी स्नानाचा लाभ घेतला. श्रावण पौर्णिमेनिमित्त येथील मंदिरात पहाटे पाच वाजता काकड आरती व षोडशोपचार पूजा, सकाळी आठ वाजल्यापासून पंचामृत अभिषेक, दुपारी साडेबारा वाजता श्रींच्या चरणकमलावर महापूजा, दुपारी तीन वाजता पवमान पंचसुक्ताचं पठण, रात्री आठ नंतर धूप दीप आरती, रात्री इंदुकोटी स्तोत्रपठण, प्रदक्षिणा व शेजारती पार पडले. अनेक भाविकांनी येथील कृष्णा पंचगंगा नदीचं यथाविधी पूजन केलं व मनोभावे नदीला नारळ अर्पण केला. येथील दत्तदेव संस्थांमार्फत कापडी मांडव, दर्शन रांग, मुखदर्शन, सीसीटीव्ही, स्वयंसेवक, सुरक्षा रक्षक, ध्वनिक्षेपक यंत्रणा आदी व्यवस्था केली होती. यावेळी महाप्रसादाचा हजारो भाविकांनी लाभ घेतल्याचं दत्तदेव संस्थानचे अध्यक्ष वैभव पुजारी व सचिव संजय उर्फ सोनू पुजारी यांनी सांगितलं. गर्दीचं नियोजन करण्यासाठी दत्तदेव संस्थानचे कर्मचारी, आपत्ती व्यवस्थापन व पोलीस खात्यामार्फत चोख व्यवस्था व एस टी खात्यामार्फत जादा गाड्यांची सोय करण्यात आली होती. मराठी एस न्यूजसाठी नृसिंहवाडीहून संदीप अडसूळ.